आमच्यात कोणीही फूट पाडू शकत नाही, आम्ही जागांचं आत्ताच सांगणार नाही, JITENDRA AVHAD. काल शंकराचार्य जे बोलले त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. जाती व्यवस्थेमुळे पिचलेल्या समाजाला डॉक्टर आंबेडकरांनी न्याय मिळवून दिलाय, तरीही आज महंत म्हणत असतील की जातीवाद हा नैसर्गिक आहे असं म्हणतात. या देशाचं संविधान नाकारत आहे का शंकराचार्य? याचं स्पष्टीकरण द्यावं. शंकराचार्यांनी बहुजनांची माफी मागावी. हे मनुस्मृतीचे समर्थक आहेत, त्यांनी स्वतःची विष्ठा डोक्यावर घेऊन जावी. या धर्तीवरच आम्ही जातीनिहाय जनगणनेची मागणी करतोय. ही व्यवस्था कुठे चाललेली आहे? सुरळीत चर्चा झालेली आहे. प्रकाश आंबेडकरांचं स्पष्ट मत आहे की संविधान वाचवण्यासाठी जे जे करता येईल त्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आमच्यात कोणीही फूट पाडू शकत नाही. आम्ही जागांचं सांगणार नाही. जागा वाटप झालं, यादी तुमच्यासमोर येईल, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री JITENDRA AVHAD यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केलं.
आज काल जे काही माननीय शंकराचार्यजी बोलले आहेत त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. गेले 5-10 हजार वर्ष जातीवादामुळे, वर्णव्यवस्थेमुळे जो समाज मागासलेला राहिला त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय मिळवून दिला आणि ते जातीअंताची लढाई सुरू झाली. तरीही आज जर महंत म्हणत असतील की जातीवाद हा नैसर्गिक आहे, नैसर्गिक म्हणजे काय? म्हणजे आम्ही फक्त तुमच्या देवळाच्या बाहेर उभे राहायला, आम्हाला पाणी न पिऊ देणं हे नैसर्गिक आहे का? आमची सावली पडली तर आंघोळ करणं हे नैसर्गिक आहे का? शंकराचार्यांनी स्पष्टता द्यावी ह्याच्यावरती. आता या देशाचं संविधान मानत नाहीत का शंकराचार्य? आजही ते भेदभाव मानतात का? आजही मंदिर प्रवेश नाकारला गेली पाहिजे हा ती त्यांची भूमिका आहे का? हे काय चालवलं काय देशामध्ये? ज्या ठिकाणचा 80% माणूस हा मागासलेल्यांमध्ये गणला जातो त्या देशामध्ये तुम्ही आजही जाती व्यवस्थेचं समर्थन करता? सत्ताधाऱ्यांची भूमिका काय याच्यावरती? सत्ताधाऱ्यांनी भूमिका स्पष्ट करावी की या देशामधल्या महत्वपूर्ण पीठाचा शंकराचार्य जेव्हा म्हणतो की जातीय व्यवस्था ही नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे म्हणजे काय आहे? म्हणजे तेच ते कर्म, त्यांची कर्म आहेत म्हणून देव त्यांना हे काम सांगतो, असं जे काही पसरवलं जातं ते हेच होतं. म्हणजे तुमची गुरंढोरं साफ करायची, तुमची संडास साफ करायची, एवढंच काम आहे का आमच्या बापदाद्यांनी केलेलं? तेव्हा हे शंकराचार्यांनी एक तर या देशाच्या सर्व बहुजनांची माफी मागावी आणि सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी.
आणि ॲट्रॉसिटीजच्या अंतर्गत त्या जय कृष्ण कोण आहेत ते शंकराचार्य, त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा. काय लावलं काय देशामध्ये? कोणी उठतं क्षुद्र म्हणजे चला हे नको, हे जाती व्यवस्था सुरू करा. अरे काय, एक तर आमचं अजून शिक्षण पूर्ण झालेलं नाही, आमची दोन पिढ्या आता कुठली तरी दुसरी पिढी शिकते, त्याच्यातच ह्यांना परत जाती व्यवस्था हवी आहे. इतका राग अजूनही मागासवर्गीयांबद्दल.
त्यांनी या सगळ्यामध्ये असं म्हटलंय की वैदिक जी संस्कृती सनातनी आहे ती मानवाच्या कल्याणासाठी जाती व्यवस्था आहे.
हा मग तेच ना, आमचं तेच म्हणणं आहे. डोक्यावरती गुवाची टोपली घेऊन जाणे हे मानवी उत्थानासाठीच होतं ना, म्हणजे तुमच्या एका समाजाचं उत्थान हवं आणि बाकीचा मारावा. शंकराचार्यांना ते नैसर्गिक वाटतं का डोक्यावरनं टपली घेऊन जाणं? त्यांनी घेऊन जावी ना, एकदा दाखवावी ना किती नैसर्गिक आहे बघूया. मनुस्मृतीचे समर्थकच आहे ते सगळे. जेव्हा ते म्हणतात की नैसर्गिक आहे, ते मनुस्मृतीचे समर्थकच आहे. माझं आव्हान आहे, यांना मनुस्मृती आवडते ना, त्यांनी स्वतः आपला विष्ठा डोक्यावर घेऊन जावी ना, दुसऱ्याच्या डोक्यावर कशा व्हायला लावता? शंकराचार्यांनी स्वतःची विष्ठा स्वतः स्वप करावी आणि डोक्यावर घेऊन जावी, हे बरोबर नाही वक्तव्य. म्हणजे जिथे बिहारमध्ये पुराव्यानिशी सिद्ध झालं की 80% वर्ग मागासवर्गीय आहे, आजही देशात. म्हणून तर आम्ही सांगतो की तुम्ही जातीनिहाय जनगणना करा, म्हणजे खरं समजेल तुम्हाला या देशात काय परिस्थिती आहे, आदिवासी किती आहेत, मागासवर्गीय किती आहेत, इतर मागासवर्गीय किती आहेत. आणि इतर मागासवर्गीय हेही लक्षात ठेवा, हेही शूद्रच होते. लोहाराला लोहाराशिवाय दुसरं काम करता येत नव्हतं, कुंभाराला कुंभाराशिवाय दुसरं काम करता येत नव्हतं. 12 बलुतेदार म्हणजे होते कोण? हेच सगळे. तीच व्यवस्था तुम्हाला परत आणायची का? नैसर्गिक. तुझं काम मडके बनवणं आहे, तू मडकेच बनव. तुझं काम लोखंडाला गरम करणं आहे, तू तेच कर. अरे वा, का लोखंडाचं काम करणारा इंजिनियर झालेला तुम्हाला आवडत नाही का? डॉक्टर झालेला तुम्हाला आवडत नाही का? ही व्यवस्था काय एका विशिष्ट समाजाची हे आहे काय, पकड आहे का त्याच्यावर? ही व्यवस्था आम्ही धुडकावून लावली आहे. इथला आगरी, इथला कोळी, इथला वंजारी, इथला माळी, तेली, सगळी पोरं शिकून पुढे चालली आहेत. तुम्हाला बघवत नाहीत का ती पोरं पुढे गेलेली?
महाविकास आघाडीची बैठक पार पडली आहे संदर्भात काय नेमकं बैठकीत घडलेलं आहे?
काही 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 घडलेलं नाही, सगळी व्यवस्थित चर्चा झालेली आहे. आपण पुढचाच प्रश्न विचारण्याच्या आधी सांगतो की आंबेडकर साहेबांच्या, प्रकाश आंबेडकरांचं स्पष्ट मत आहे की संविधान वाचवण्यासाठी जे जे करता येईल ते ते म्हणून आपण केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. हे त्यांचं स्पष्ट मत होतं. ते पत्रकारांशी काय बोलले मला माहीत नाही, पण वरती जी चर्चा झाली ती मी तुम्हाला सांगतो.
मनसेच्या काही जागांवर वाद आहे, रस्सीखेच सुरू आहे, त्यावरती एकमत होत नाहीये, कधीपर्यंत एकमत होईल?
म्हणजे एकीकडे म्हणतात की संविधान वाचवायचं, तर एकीकडे म्हणतात संविधान वाचवायचं आणि दुसरीकडे ज्यावेळी महाविकास आघाडीचा कॉमन मिनिमम प्रोग्राम करतो त्यावेळी ते त्यात कॉन्ट्रॅक्टर भूमिका घेतात आणि म्हणतात की काँग्रेसने मला अजून इन्व्हिटेशन पाठवलं नाही.
असं आहे की थोडासा जेव्हा पाच मित्र एकत्र येतात तेव्हा संध्याकाळच्या बैठकीत थोडा थोडा वादविवाद होतो ना. मित्र आहेत आमचे, वडीलधारे आहेत, नेते आहेत ते आमचे.
आमचा कान पकडला तर चालू शकतो, शेवटी ते आंबेडकरांचे नातू आहेत, बाबासाहेबांना मानणारे माणसं आहोत आम्ही. त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी ते आमच्याबरोबर येणारच, कारण का संविधान वाचवणं हेच त्यांचं प्रथम कर्तव्य ते आहे आणि आम्ही तेच वाचवायला रस्त्यावर आलेलो आहोत.
जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली?
राष्ट्रवादीची काय भूमिका आहे? किती जागांवरती तुमचं समाधान झालं?
आहो आम्ही सांगतो, आम्हाला जागा कितीही मिळत, आम्ही एक आहोत, आमच्यात कोणीही फूट पाडू शकत नाही. आम्ही जागा सांगणार नाही. जेव्हा जाहीर होईल तेव्हा पूर्ण यादी तुमच्या हातात येईल. आम्ही किती घेणार, कुठली घेणार ह्याच्यापैकी एकही बातमी तुम्हाला मिळणार नाही. पुढे बोला.
घटक पक्षांचं समाधान कसं करणार? त्यांनी काय?
ते काय झालं नाही, CPIचं समर्थन मिळवलं, CPMचं समर्थन मिळवलं, शेका पक्षाचं समर्थन मिळवलं, समाजवादी पक्षाचं समर्थन मिळालं, पीपल अँड वर्कर म्हणजे शेका पक्षाचं सगळे जेवढे समविचारी पक्ष आहेत तेवढे सगळ्यांनी येऊन समर्थन जाहीर केलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.